कशा आहात तुम्ही? आज आपण आलेलो आहे निसर्ग फिल्म प्रोडक्शन या चॅनलला भेट देण्यासाठी. जसं म्हणलं जातं की भजनामध्ये म्हणजे मृदुंग वाद याची साथ खूप महत्त्वाची असते, तसेच या चॅनलमध्ये किंवा या वेब सिरियल काढताना सुद्धा कलाकारांची साथ ही खूप महत्त्वाची असते. तसेच मी ज्यावेळी इथे आले त्यावेळेस मला समजले की या चॅनलमध्ये प्रत्येक कलाकार हा खूप कष्टाने मेहनतीने ही वेब सिरियल काढण्यासाठी कष्ट करत आहे. तुम्ही पाहू शकता की किती ऊन आहे इथं, वातावरण पण पाहू शकता कसं आहे, तरी पण एकही कलाकार झोपलेला नाही आहे किंवा त्याच्या चेहऱ्यावरती झोपसुद्धा नाही. तो एवढा कष्ट करतो आणि एवढ्या म्हणजे उत्साहाने तो वेब सिरियल काढण्यासाठी एवढा उत्साह दाखवतो आहे, ह्याचा मला खूप अभिमान आणि खुश आहे. मला इथे आल्यापासून खूप काही शिकायला भेटलं, कारण मी जेव्हा वेब सिरियल बनवते कॅमेऱ्यामध्ये कधीच बनवले नाही, तर मोबाईलमध्ये बनवले. जेव्हा तुम्ही माझी पहिली वेब सिरियल जशी बघितली की रोहनदादांनी खूप छान प्रकारे बनवलेला आहे, कॅमेरा हलवून दिलेला नाही आहे. माझं प्रत्येक वेळेस मागच्या वेब सिरियलमध्ये खूप कॅमेरा हलला जात होता, पण ह्या तुम्ही ज्यावेळेस वेब सिरियल आपण लक्ष्मी माताची काढली त्यावेळेस कॅमेरा अजिबात हललेला नाही. म्हणजे हे शिकण्यासाठी मी आलेले आहे की कशा प्रकारे वेब सिरियल बनवली जाते, कशा प्रकारे एक निर्माता कसा असतो, मार्गदर्शक कसा असतो, लेखक कसा असतो, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आणि तेच मला शिकायचं होतं म्हणून मी आलेले आहे. तुम्हाला थोड्या दिवसामध्ये एडिटिंग झाल्यावरती पाहायला मिळेल की माझी ॲक्टिंग मी कशा प्रकारे केलेली आहे आणि बाकी कलाकारांनी कशा प्रकारे त्यांची कला सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा कशा प्रकारे व्यवस्थित सर्व काही सांगत आहेत.
सीन बघाय का पार्लेजी लय जुना झाला बिस्किट पुडा बरं का, क्रीमचा क्रीमचा. परत तुम्ही हळूच ऐकी, सरपंच असं आहे, तुम्ही या ना आला नाही नाही, एवढं वाईट दिवस आहे काय पाक दुकानात येऊन चोरी. हा बघा मॅडम चोरी करता काय विषय दावा या की दिसत नाही एवढं सगळं मी पैसे देऊ शकतो एवढं आपण बाबा तसलं बोलूच नका तुम्ही सरपंच, आता तुमच्या पैसे काय राहिलेलं नाही बरं का, काहीच राहिलेलं नाही. आम्हाला चांगलं माहिती झालं या, म्हणून तर असं गपचिपी दुकानात शिरताय का? आवाज किंवा द्यायचा ना मॅडम, एवढं काय गावचा सरपंच आहे राव मी. हा
मिस कॉल कोणाला प्रशांत दादा.
चला विषय दिलाय तुम्हाला.
मी बाहेर निघू ना.
तुम्ही बाहेर या.
पहिल्या शब्दात.
हं? नाही नाही, घेता तुम्ही सगळं. एक सीन काय राहिलं राहिलं माहिती का? सर्वे सर्वे करण्यासाठी येणार आहेत आणि अजून कुछ काय नाही म्हणजे लय कंटाळा आला एक तर झोपा म्हणतोय मी, असा विषय घ्या तेवढ्यात मग तिथं स्टॉप करा.
सर्वे सर्वे हा.
घ्या परत.
आणि ऐका की तुमचं दररोज सगळं खाली बघून नका घेऊ, कसं तरी वाटतं बाबा स्टार्टिंग.
आधी मोबाईलमध्ये बघा, मोबाईलमध्ये बघा, असं करा.
बघतोय हा.
ग्रामसेवक ऐका, असं ग्रामसेवक तर मला म्हटलं होतं की साहेब येणार आहे सर्वे करायला, अजून कसला येतोय बसून बसून ना खुर्ची झोपाचा टायमिंग झाला माझा.
हम्म.
आणि मग तिथं
डायलॉग सगळं खाली बघून नका घेऊ.
हा इकडे तिकडे बघा, घ्या. ओके चला,
रेडी का?
हम्म.
ॲक्शन.
आईला ग्रामसेवक तर म्हटला होता मॅडम यायची या. मॅडमचं काय ते नाव
मॅडम नाही ना.
काय मदत करताय
ते मॅडम देणार नाही माझ्या म्हणायचे.
तुम्ही? ते मोबाईलमध्ये बघूच नका, मोबाईलमध्ये बघा, ऍक्शन म्हटलं की मोबाईलमध्ये बघा. ग्रामसेवक मला म्हटला होता येणार आहे साहेब कोणतरी सर्वे करायला, अजून कसं काय?
हा ते सर्वेचं देणार नाही माझ्या.
हा माहिती नसेल तर डायरेक्ट म्हणा साहेब येणार आहे म्हटलाय ग्रामसेवक, अजून कसा येणार बरं तो साहेब, असं म्हणा.
हम्म. हा मग तसं बोलतोय माझ्याने मग. हा चालतं
वाट बघताय हे दाखवा. चला ठीक आहे, चला घ्या.
चालतं, माझ्याने बोलतो मग मी.
रेडी का?
हो.
ॲक्शन.
आईला ग्रामसेवक तर मला म्हटला होता मॅडम गावात यायची या सर्वे करायला.
नाही ना मॅडमचा विषय नाही.
मॅडम नाही हो, तुम्हाला माहीतच नाही मॅडम.
मॅडम माहित नाही हा?
आणि आईला हा शब्द वापरू नका, डायरेक्ट ग्रामसेवक, डायरेक्ट सुरुवात करा.
बर.
ग्रामसेवक तर मला म्हटलाय की साहेब येणार आहे, अजून कसं का साहेब आला नाही बरं?
साहेब येणार आहे, मॅडम नाही.
बाप मला खुर्ची बसून बसून आता झोपायचा टायमिंग झाला. एवढा डायलॉग घ्या आणि कट करा.
ते सादर करतात. तसेच आपण आता भेटणार आहोत या मॅडमला.
नमस्कार, मी निसर्ग फिल्म प्रोडक्शनमध्ये काम करते मॅडम म्हणून आणि आत्ता सध्या माझं दुकान आहे. तर आमच्या निसर्ग फिल्म प्रोडक्शनच्या या youtube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हां शेअर करायला विसरू नका.
तसेच या चॅनलचे डायरेक्टर,
हाय हाय मित्रांनो, हॅलो.
तसेच या चॅनलचे मार्गदर्शक. फ्रेंड, 11 वाजल्यापासून शूट चालू आहे, दमलो आहे आता खूप. 5 वाजत आले तरी शूट झालेलंच नाही. मग इकडे 5 शूट चालू आहे अजून. माझं शूट झालेलं आहे, बाकीच्यांचं शूट चालू आहे, तुम्ही पाहू शकता.